लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. राज्यामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होते. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा rupali chakankar आहेत. ताई, कसा सुरू आहे प्रचार?
प्रचार अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आमच्या उमेदवाराची स्वतःची वेगळी अशी ओळख आहे. दातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व असं सगळं आहे. बारामती हायटेक टेक्स्टाईलच्या माध्यमातून, विद्याप्रतिष्ठान, पुणे युनिव्हर्सिटी, त्याचबरोबर मोतीबिंदूचं ऑपरेशन करत खऱ्या अर्थानं आरोग्यसेवा, या स इन्व्हायरमेंटल फोरम या सगळ्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. इतकंच की त्यांनी कामाची कधी जाहिरात केली नव्हती, पण आता लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रचार सुरू आहे.
भाजपाच्या कार्यालयामध्ये आपण बैठक घेतलेली आहे. तिन्ही पक्षांमध्ये कसा समन्वय आहे?
आपल्याला बैठकीवरूनच लक्षात आलं असेल की आमचा समन्वय किती व्यवस्थित आहे.
ताई, सुप्रिया सुळे यांच्या कन्या ह्या देखील प्रचारात उतरलेल्या आहेत.
मग त्यांनी अजून घरात कोणी राहिलं असेल त्यांनाही प्रचारामध्ये उतरावं.
शरद पवार असं म्हणतायत की अजित पवार यांच्यासोबत जे आमदार आहेत त्यांच्या फायली ह्या नरेंद्र मोदींच्या कपाटात आहेत.
मला वाटतं साहेबच याचं उत्तर चांगलं देतील अजून, आणि ज्यांच्याबद्दल आहे त्याही प्रश्नांची उत्तरं देतील. याच्याबद्दल मला फार काही माहिती नाही.
सुप्रिया सुळे असं म्हणतात की कुठेतरी व्यक्तिगत पातळीवरती टीका केलेली आहे, त्याचं दुःख होतं.
मग याची सुरुवात त्यांच्याकडून होते का ह्याची सुद्धा चाचपणी केली पाहिजे.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताई, ज्या प्रकारे निवडणुकीचा दर्जा ढासळत चाललाय याचा कुठेतरी विचार केला पाहिजे विरोधी पक्षांनी, असंही ते म्हणतात.
नक्कीच प्रत्येकाने विचार केला पाहिजे. केवळ विरोधी पक्ष म्हणून असं नाही की प्रत्येकजण त्या व्यासपीठावरती जाताना राजकारण, निवडणूक आलं की राजकारण सुरू होतं माझ्या म्हणण्यानुसार, माझं असं मत आहे. आणि निवडणूक संपली की राजकारण संपलं पाहिजे, पण त्या गोष्टीवर टीका करताना कामांवरती टीका झाली पाहिजे किंवा त्या व्यक्तीवरती, व्यक्तीच्या वैयक्तिक आयुष्यापर्यंत टीका होत असेल तर हे दुर्दैव आहे. त्याच्यामुळे कुटुंबाला आणि त्या व्यक्तीला मानसिक त्रास होईल. जी काही व्यक्ती राजकारणात आहे तिचं सगळंच कुटुंब राजकारणात नसतं, ती त्या आपल्या व्यक्तीला सपोर्ट करत असते. पण या सगळ्यांना जर यामुळे मानसिक त्रास होत असेल तर निश्चितपणे त्याचा विचार केला गेला पाहिजे.
ताई, अमोल कोल्हे आढळराव पाटील यांच्या उमेदवारींना असं म्हणतायत की जे नेत्यांच्या पसंतीचे ठरले नाही ते जनतेच्या काय पसंतीचे ठरतील. काल आढळराव पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना मुख्यमंत्री उपस्थित नव्हते.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राज्यभरात अठ्ठेचाळीस ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायचे आहेत. आज परभणीच्या निवडणुका त्या भागातल्या पहिल्या दुसऱ्या टप्प्याच्या निवडणुका सुरू आहेत. आपण एकंदर सगळेच पाहत आहे, निवडणुकीची लगीनघाई सुरू आहे आणि अशामध्ये प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही पोहोचू शकणार नाही. म्हणून क कधी एकनाथजी शिंदे साहेब असतात, कधी देवेंद्रजी असतात, कधी अजितदादा असतात. मग जसं शक्य होईल तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून उमेदवारांचा अर्ज असेल, त्याचबरोबर प्रचार यंत्रणा राबवण्याचा प्रयत्न करतात. एका वेळी सगळ्यांना येणं शक्य नाही, कारण की काल मला असं वाटतंय एकनाथजी शिंदे साहेबांच्या सभा ह्या दुसऱ्या ठिकाणी सुरू होत्या, त्याच्यामुळे इतका महाराष्ट्रातला प्रवास आणि त्या ठिकाणच्या सभा प्रत्येक ठिकाणी न्याय देणं गरजेचं असतं. पण अजितदादा आणि देवेंद्रजी फडणवीस हे कालच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते.
शरद पवार साहेब असं म्हणतात की मी आता कुठं प्रचाराचा नारळ फोडलेला आहे, आणखी मी प्रचारात उतरलेलो नाही बारामतीमध्ये.
आदरणीय साहेबांबद्दल मी काही बोलू इच्छित नाही. धन्यवाद.
या होत्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा rupali chakankar. व्हिडिओ जर्नलिस्ट पियुष एरडोकरसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.